नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण आणखी एका नवीन शाळेमध्ये आलेलो आहोत. ही जी शाळा आहे ही एक जालना जिल्ह्यातली हेलस या गावची एक शाळा आहे. मंठा तालुक्यामध्ये असणारं एक हेलसची एक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा. या शाळेला आपण आता भेट दिलेली आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या शाळेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत हे 325 विद्यार्थ्यांची पटसंख्या असणारी ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. नवलाची गोष्ट आहे की नाही, कारण जिल्हा परिषद शाळेत एवढ्या मोठ्या विद्यार्थ्याच्या संख्या पाहणं खेड्यागावामध्ये हे फार दुर्मिळ चित्र झालेलं आहे. तर अशा ठिकाणी या येलस या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 325 विद्यार्थ्याची संख्या आहे आणि ही शाळा एकदम सुंदर आणि आकर्षक अशी ही शाळा आहे. तर आपल्याला आणखी या शाळेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वैशिष्ट्य बघायचे आहेत. आणखी शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे, कोणत्या भौतिक सुविधा आहेत हे आपल्याला आता बघायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर बघूया आपण शाळेच्या संदर्भामध्ये नवीन काय आपल्याला माहिती बघायला मिळते. चला तर आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. आपल्याला समोरून या शाळेचं सुंदरता दिसत आहे. पहा, या शाळेमध्ये एंट्री प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला असं प्रशस्त असं विद्यार्थ्यांना सकाळचा परिपाठ घेण्यासाठीचं प्रशस्त असं गट्टूचं मैदान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. शाळेचं वृक्षारोपण आपण पाहू शकतो. पहा, शाळेच्या बाहेरचं जे कंपाऊंड वॉल आहे हे पूर्ण रंगवलेलं कंपाऊंड वॉल आहे. बोलक्या भिंती आहेत कंपाऊंड वॉलच्या आणि हे शाळेमध्ये वृक्षारोपण आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, या शाळेचे सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी अशा मोठमोठ्या झाडांचं प्रमाण या शाळेनं वाढवलेलं आहे आणि छोटी छोटी रोपवाटिका आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, प्रत्येक वर्गाच्या समोर एक झाडांसाठी स्पेशली वट्टा तयार करून त्यामध्ये माती आणून त्या ठिकाणी झाडांचं संवर्धन केलं जात आहे. या शाळेचं एक खास वैशिष्ट्य आहे. पहा, त्यामुळे शाळेच्या सुंदरतेमध्ये कशा पद्धतीची भर पडत आहे हे आपल्याला दिसतच आहे. हे आपल्याला असं शाळेचं सर्व परिसर आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, शाळेच्या चारी बाजून कंपाऊंड वॉल आणि त्या कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये असे आपल्याला मोठमोठे वृक्षारोपण सुद्धा आपल्याला या शाळेनं केलेलं आपल्याला दिसत आहे. हे विशेष विद्यार्थ्यांना बसण्यासाठीची आसन व्यवस्था आहे. पहा, शाळेच्या सगळ्या बाजूने आसन व्यवस्था आपल्याला बघायला मिळत आहे. खास वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशी ही शाळा आहे. तर चला बघूया आपण या शाळेच्या बाबतीत आणखी काय आपल्याला नवीन बघायला मिळत आहे. असे सुंदर सुंदर छोटे छोटे रोपांचे झाडं या शाळेने जोपासलेले आहेत. शाळेच्या बाबतीत खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये स्वच्छतेचं पालन अशा पद्धतीने केलं जाते हे आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, प्रत्येक वर्गाच्या बाहेर विद्यार्थ्यांचे पादत्राणं ठेवण्यासाठी किंवा बूट चप्पल ठेवण्यासाठीचं हे अशा पद्धतीचं नियोजन लावलेलं आहे. पहा, हे शाळेच्या सगळीकडे आपल्याला असं बघायला, वर्गात एकाही विद्यार्थ्याचे बूट चप्पल तुम्हाला दिसणार नाहीत. अशी ही सुंदर अशी जिल्हा परिषद हेलस या ठिकाणची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, हे पहा, शिक्षकांच्या संकल्पनेतून तयार झालेलं हे वृक्षारोपण आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे या शाळेमध्ये जे शिक्षकांची संख्या आहे ही एकूण 12 जणांचा स्टाफ आहे पहा या शाळेमध्ये. तर अशा 12 जणांच्या आणि एक मुख्याध्यापक असे 12 शिक्षक मिळून त्यांच्या संकल्पनेतून कशा पद्धतीची शाळा निर्माण होऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही आपल्याला जिल्हा परिषदची शाळा हेलस या ठिकाणची बघायला मिळत आहे. पाहत आहोत या वर्ग खोल्या आपल्याला दिसत आहेत. पहा, ह्या ज्या वर्ग खोल्या आहेत कशा आकर्षक अशा वर्ग खोल्या या शाळेनं निर्माण केलेल्या आहेत. पहा, सगळ्या वर्ग खोल्यावर आपल्याला रंगरंगोटी केलेली दिसत आहे आणि ह्या शाळेचे प्रशस्त असं मैदान आहे पहा, जे की या ठिकाणी विद्यार्थी खेळ खेळून या शाळेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जिल्हास्तरीय खो खोमध्ये या शाळेनं बक्षीससुद्धा जिंकलेलं आहे. हेच ते मैदान आहे ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपले खेळ शिकून जिल्हास्तरीय आपल्याला शाळेला बक्षीस मिळवून दिलेलं आहे. सर्वात खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सर्व शाळा CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आहे. पहा, या शाळेच्या सर्व बाजून आपल्याला असे CCTV कॅमेरे बसवलेले दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला मुलांसाठी मुलींसाठी स्वच्छता गृह, स्वतंत्र स्वच्छतागृह बघायला मिळत आहेत. हे अशी ही शाळेची उपलब्धता आहे. पहा, आणखी शाळेमध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण आहे ते आपल्याला बघायचंच आहे. शाळेसाठी पहा, विद्यार्थ्यांसाठीचा हा विचार मंच आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्टेज करेज वाढवण्यासाठी जो स्टेज तयार केला जातो असं हे विचारमंच या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. शाळेचं सुंदरता आपल्याला अशी बघितलं तर किती मनमोहक अशी ही सुंदर अशी शाळा आहे. पहा, जिल्हा परिषदची शाळा आहे हेलस या ठिकाणची. पहिली ते आठवीपर्यंतची ही एक जिल्हा परिषदची अतिशय सुंदर अशी हेलस या ठिकाणची शाळा आहे. पहा, या शाळेची इमारत आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, वर्ग खोल्या बघायला मिळत आहेत. पहा, अशी 325 विद्यार्थी संख्या असणारी सुंदर अशी ही जिल्हा परिषद शाळा आहे. पहा, या शाळेने शाळेची विजेचा तुटवडा दूर करण्यासाठी सौर ऊर्जेचा प्लांट या शाळेनं वर बसवलेला आहे. मग चला तर आपण आणखी एक महत्त्वपूर्ण या शाळेची गोष्ट पाहत आहोत. पहा, विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी विद्यार्थ्यांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी या शाळेनं या ठिकाणी एक वॉटर प्लांट तयार केलेला आहे. पहा, शुद्ध पाणी पिण्यासाठीचं वॉटर फिल्टर या शाळेने या ठिकाणी बसवलेलं आहे. हे आपल्याला पाण्याचं नियोजन या शाळेची दूरदृष्टी आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, हे वॉटर फिल्टरची मशीन आहे या ठिकाणी. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाण्याचा जो संचय केला जातो अशा वॉटरच्या टँक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या तर आपण या शाळेच्या प्रयोगशाळेमध्ये जात आहोत आणि ही प्रयोगशाळा आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, अशी सुसज्ज अशी ही एक शाळेची प्रयोगशाळा आहे. पहा, हे आपल्याला आतून बघायला मिळत आहे. पहा, प्रयोगशाळेमध्ये कशा पद्धतीचं साहित्य या शाळेने उपलब्ध केलेलं आहे. पहा, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करण्यासाठी ज्या बाबी लागणार आहेत अशा सर्व बाबी या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत, जेणेकरून या प्रयोगाचा भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो अशा सर्व साहित्य या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे. अशी सुसज्ज अशी या शाळेची प्रयोगशाळा आहे. पहा, ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवणारी एक शाळा आहे. त्या दृष्टीनं नंबर येण्यासाठी आपल्याला जे काही करावं लागतं या बाबी सर्व शाळेने पूर्ण केलेल्या आहेत. पहा, परंतु ठीक आहे, शाळेचा नंबर आलेला नाही, परंतु त्याचा फायदा म्हणजे या विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे. आणखी आता एक शाळेचं एक महत्त्वाची बाब म्हणजे किचन शेड. हे पहा, असं स्वच्छ आणि सुंदर किचन शेड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. विद्यार्थ्यांचा मध्यान्ह भोजनाचा जो कार्यक्रम असतो त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना हे स्वतंत्र किचन शेड तयार करून दिलेले आहे. पहा, ज्या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचे खाद्यपदार्थ निर्माण केले जातात आणि विद्यार्थ्यांना खाऊ घातले जातात.
Good morning.
पहा, ही अशी शिस्त आपल्याला फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेतच बघायला मिळते. Good morning, sit down, thank you. कितीचा वर्ग आहे मुलांना आपला? दुसरीचा. पहा, हा दुसरीचा वर्ग आहे आणि या दुसरीच्या वर्गाची आपण विद्यार्थी संख्या पाहत आहोत. पहा, अशा पद्धतीची ही विद्यार्थी संख्या आहे. हे जिल्हा परिषद शाळेतलं चित्र आहे, आपल्याला बघायला मिळत आहे. हेलस या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा आहे आणि तिथला हा दुसरीचा वर्ग आहे आणि तिथली ही विद्यार्थ्याची संख्या आपण पाहत आहोत. आतून आपण वर्ग सुद्धा बघत आहोत. पहा, हे समोर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठीचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपल्याला बघायला मिळत आहे. हे एकच नाही, या शाळेच्या प्रत्येक वर्गखोलीत असा आपल्याला इंटरॅक्टिव्ह बोर्ड बघायला मिळणार आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला काय द्यायचं आहे या सर्व बाबीचा विचार करून या शाळेने या सर्व बाबी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी पहिल्यापासूनही सांगत आलेलो आहे की जिल्हा परिषद शाळा आजही कुठल्या बाबतीत भौतिक सुविधा असेल, गुणवत्ता असेल किंवा शिक्षकांची क्वालिटी असेल, विद्यार्थ्यांची क्वालिटी असेल, या बाबतीत कुठल्याच बाबतीत कमी नाही आहे. तर बघूया आपण या दुसरीच्या वर्गातले विद्यार्थी कोणत्या विषयामध्ये गुणवंत आहेत, या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे ते आपल्याला आता बघायची आहे. हे आपल्या दुसरीच्या वर्गाला शिकवणारे वर्ग शिक्षक आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सर नेम सर आपलं?
टकले.
टकले सर. हे टकले सरांचा वर्ग आहे. पहा, बघूया टकले सरांच्या वर्गातल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. दुसरीच्या वर्गातली एक विद्यार्थिनी आहे, बघूया तिची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. काय नाव आहे बेटा तुझं? समृद्धी. समृद्धी, आता मला काय कर तू तुझ्याबद्दल मला इंग्रजीमध्ये सांगा.
My name is Samruddhi. My father name is Shivaji. My mother name is Alka. My surname is Karade. My brother name is Rudra. My sister name is Tu Sandhya Radha. It's ZPUPS. My class name is 2. My
I live
I live Helas.
हा पहा, हा तिसरीचा वर्ग आहे आणि या तिसरीच्या वर्गाची विद्यार्थी संख्या बघू शकतो आपण, कसा भरगच्च भरलेला हा वर्ग आहे. पहा, मुलांची संख्या तेवढीच आहे, मुलींची संख्या तेवढीच आहे. कॅमेऱ्यामध्ये बसत नाहीये माझ्या. अशा पद्धतीची ही भरगच्च वर्ग खोली असणारी विद्यार्थ्यांनी भरलेली ही हेलस या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थ्यांची संख्या. ही असा एकच वर्ग नाही, प्रत्येक वर्ग आपल्याला असा खचाखच विद्यार्थ्यांनी भरलेला दिसणारच आहे. आणि आतून आपण हा वर्ग पाहू शकतो. पहा, कशा सुंदर पद्धतीनं सजवलेला वर्ग आहे, कशा बोलक्या भिंती आहेत या वर्गाच्या. आपल्याला विद्यार्थ्यांचा मोकळा वेळ कुठल्याही बाबतीत वाया गेला नाही पाहिजे, त्यासाठी विद्यार्थ्यांनी सतत काही ना काही वाचतच राहिलं पाहिजे. यासाठी या वर्ग खोल्याच्या भिंती पहा अशा बोलक्या तयार केलेल्या आहेत या शाळेने. अशा पद्धतीची सुंदर ही शाळा आहे. सगळ्यात विशेष बाब म्हणजे या शाळेच्या प्रत्येक वर्गात हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपल्याला बघायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी ज्या बाबी आवश्यक आहेत आपल्या, अशा सर्व बाबी या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केल्या आहेत. याच वर्गात नाही तर या शाळेच्या प्रत्येक वर्ग खोलीमध्ये आपल्याला असा इंटरॅक्टिव्ह बोर्ड, असे साऊंड, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठीचे माईक, अशा बऱ्याच बाबी या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. हे या वर्गाला शिकवणारे सर आहेत पहा. आणि मला नवल वाटलं की आजही जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक असतात हे किती पोटतिडकीने विद्यार्थ्यांना शिकवतात पहा. अशा पोटतिडकीने शिकवल्यामुळे इथल्या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही आपोआपच वाढते. कारण इथं येणारा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, इथे येणारा जो शिक्षक वर्ग असतो हा विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेला शिक्षक असतो आणि त्यांच्यातली जी गुणवत्ता आहे ती पूर्ण गुणवत्ता त्या विद्यार्थ्यांना देण्याचं ते काम निश्चितपणे करत आहेत. आता हा तिसरीचा वर्ग आहे आणि सर आता विद्यार्थ्यांना गुणाकार शिकवत आहेत. बघूया विद्यार्थ्यांचं गुणाकार आणि आकलन शक्ती कशी आहे विद्यार्थ्याची आणि सरांची शिकवण्याची पद्धत कशा पद्धतीची आपण थोडक्यात पाहूया.
या ठिकाणी आपल्याला 3-4 मुलांचा संवाद दिलेला आहे पुस्तकामध्ये दशकाचा गुणाकार शिकवताना. तर दशकाचा गुणाकार म्हणजे, दशक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 10 एककाचा मिळून एक दशक पूर्ण होतोय, बरोबर? आणि आता प्रथमतःच आपण गुणाकार या संख्येच्या बाबतीत, गुणाकार या क्रियेच्या बाबतीत समजून घेणार आहोत. आणि म्हणून पहिल्यांदा एक टोनी नावाचा जो विद्यार्थी आहे तो आपलं मत काय सांगतोय की 3 गुणिले 10 हा गुणाकार करत असताना तो सांगतो की 30 येतात, म्हणजे 3 ला 10 न गुणल्यानंतर 30 येतात. तसंच 4 ला 10 न गुणल्याच्या नंतर 40 यायले, 5 ला 10 न गुणल्याच्या नंतर 50 यायले, 6 ला 10 न गुणल्याच्या नंतर आणि 10 ला 10 न गुणल्याच्या नंतर 100 यायले. तसा दुसरा जो त्याचा मित्र आहे सोनू, तो सुद्धा सांगतो की अरे 13 ला जर 10 न गुणलं तर ते सुद्धा काय होतात 130, 24 ला 10 न जर गुणले तर ते सुद्धा 240 होतील आणि 40 ला 10 न गुणलं म्हणजे जर दशकाचा गुणाकार करायचा असेल तर त्या वर्गातली एक ताई नावाची मुलगी पण काय सांगते की एखाद्या संख्येला 10 ने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे एक शून्य लिहिणे. कुठलीही संख्या असेल तिला 10 न जर गुणायचं असेल तर 10 न जेव्हा आपण गुणू त्यावेळेस त्या संख्येच्या पुढे एक शून्य दिलं की 10 न गुणणं होऊन जाते. उदाहरणार्थ आता बघा आपण या ठिकाणी 15 गुणिले 10, या 15च्या पुढे एक शून्य दिलं, हे बघा या 10 न गुणलं तर 15च्या पुढे एक शून्य दिलं की 150. तसंच 36 गुणिले 10, या 36च्या पुढे एक शून्य दिलं तर 360 होतात. तसंच 95च्या पुढे जर 95 ला 10 जर गुणायचं असेल तर 95च्या पुढे सुद्धा एक शून्य. याच पद्धतीने आपल्याला कुठलीही संख्या 3 अंकी असो किंवा 4 अंकी असो त्याला जर 10 गुणायचं असेल तर त्या संख्येच्या पुढे एक शून्य दिलं की आपल्याला गुणाकार पूर्ण होऊन जातो. उदाहरणार्थ तुम्हाला जर
पहा, हे अशा पद्धतीची सोप्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना गणित शिकवल्या जातात जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि ही किमया फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेतले शिक्षकच करू शकतात. आता तुम्ही पाहिले सरांनी किती सोप्या भाषेत शून्याचा गुणाकार कशा पद्धतीने केला पाहिजे या बाबी विद्यार्थ्यांना समजून सांगितलेल्या आहेत. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधली. चला तर आपण या शाळेच्या कार्यालयामध्ये आता प्रवेश करत आहोत. बघूया या शाळेमधले मुख्याध्यापकांना विचारून या शाळेच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. आपल्याला शाळेचं आतून कार्यालय बघायला मिळत आहे. पहा, अतिशय सुंदर असे हे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये आजूबाजूच्या स्टाफला बसण्यासाठीची व्यवस्था आपल्याला बघायला मिळत आहे या ठिकाणी. नमस्कार सर.
नमस्कार, मी RB कुडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा हेलस.
सर, मी तुमच्या शाळेला भेट दिली आणि मला त्यावेळेला तुमच्या शाळेचं जेव्हा मी सौंदर्य पाहिलं, मला खूपच तुमची शाळा आवडलेली आहे सर. तर मला हे विचारायचं होतं सर तुम्हाला की या शाळेची सुंदरता वाढवण्यासाठी किंवा शाळेमध्ये या सगळ्या भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी आपण आणि आपल्या सहकार्याने कोणकोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत सर?
शाळेचं बाह्यांगच सुंदर नाही तर अंतरंग पण अतिशय चांगलं आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्याची गुणवत्ता पण चांगली आहे. हे सौंदर्याविषयी जे भौतिक सुविधा आहेत, या भौतिक सुविधेविषयी ज्यावेळेस मी 2014मध्ये या शाळेमध्ये आलो त्यावेळेस इथली परिस्थिती म्हणजे थोडीशी वेगळ्या पद्धतीची होती. शाळेची इमारत असेल, शाळेचा परिसरातील जे वृक्षारोपण असेल, एवढी जागा असूनही इथे कोणत्याही प्रकारचं काही वृक्षारोपण नव्हतं किंवा शालेय इमारत म्हणावं तशी चांगली नव्हती. यासाठी पहिलं मी पालक सभा आयोजित केल्या, पालकांना विश्वासात घेतलं, आपल्या शाळेची गुणवत्ता दाखविली त्यांना. आणि इथं एवढं सुविधा सोयी सुविधा केल्यानंतर पुन्हा काय काय करता येईल याविषयी वारंवार त्यांच्याशी संपर्क साधून नियोजन केलं. शिक्षकांनाही त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभागी करून घेतलं. आणि लोकवर्गणी ज्यावेळेस लोकसहभाग मिळेल शाळेला त्यावेळेस शाळा भौतिक सुविधेनं गुणवत्तेनं निश्चितच पुढे जातं हे लोकांच्या लक्षात आणून दिलं. आणि होळीच्या सणाच्या दिवशी जो बंजारा समाज बांधवाचा होळीचा सण असतो त्या होळीच्या सणाच्या दिवशी माझे जे पूर्वीचे सहकारी होते अंबादास गायकवाड म्हणून, त्यांच्या अंगी विविध कलागुण होत्या. त्यांना आम्ही पोतराजाच्या वेशामध्ये गावामध्ये लोकसहभाग फेरी काढली. विद्यार्थी लेझिम पथक सोबत घेतलं, सर्व शिक्षक होते, शालेय व्यवस्थापन समिती होती, सरपंच उपसरपंच गावातील प्रतिष्ठित, आणि अशा पद्धतीनं आम्ही गावामध्ये लोकसहभाग फेरी काढून लोकवर्गणी मिळवली. आणि लोकवर्गणी मिळवल्यानंतर त्या लोकवर्गणीमध्ये मजूर असतील, जे समजा चांगल्या श्रीमंत लोक असतील, गोरगरीब असतील, अशा वेगवेगळ्या लोकांनी आम्हाला भरभरून असं मदत निधी दिली. आणि त्या लोकसहभागातून ही तालुक्यातली पहिली डिजिटल शाळा आम्ही केलेली आहे. आता विद्यार्थ्यांना शिक्षण हे नीरस आणि कंटाळवाणं वाटू नये म्हणून यासाठी आम्ही डिजिटल क्लासरूम पहिली तयार केली. आणि जे विद्यार्थ्यांना शाळेपासून दूर राहायचे त्यांना आम्ही शाळेमध्ये आकर्षित केलं. आणि त्यावेळेसपासून शाळेची जी विद्यार्थी पटसंख्या आहे ती उत्तरोत्तर प्रगतीपथावर गेली. आता यामध्ये फक्त एकटा माझाच फार मोठा वाटा नसून माझे जे सहकारी शिक्षक बांधव भगिनी आहेत यांचा पण फार मोठा सहभाग यामध्ये आहे. आणि
सर, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण शाळेमध्ये कोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवतो सर?
यामध्ये उपक्रमामध्ये समजा स्पर्धा परीक्षेचे जास्तीचे क्लास घेतले जातात. स्पर्धा विविध स्तरावर ज्या स्पर्धा परीक्षा दिल्या जातात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतल्या जातं. त्यानंतर जे समजा अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळे उपक्रम आहेत ते उपक्रम घेतले जातात. प्रश्नमंजुषासारखे उपक्रम घेतले जातात. त्यानंतर माझ्यासारखं वाचतंय कोण, माझ्यासारखं लिहितंय कोण, माझ्यासारखं बोलतंय कोण, या पद्धतीचे असे अनेक माझी शाळा माझे उपक्रम याची फार मोठी यादी आपल्याला सांगता येईल. आणि त्यामधून विद्यार्थ्यांना आपण चांगल्या पद्धतीनं उपक्रमामध्ये सहभागी करून घेऊन योग्य पद्धतीनं ते उपक्रम राबविले जातात. आणि अभ्यास गट आहेत, या अभ्यास गटामध्ये पण विद्यार्थी फार मोठ्या सहभागी झालेले आहेत. आता सांगायचं म्हणजे एक स्वयंशिस्त ही विद्यार्थ्यांना लागलेली आहे. गटागटाने अभ्यास करणे किंवा जे अभ्यासात मागे आहेत विद्यार्थी, अशा अभ्यासात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा असं काहीतरी उपक्रम राबवून त्यांनाही बरोबरीत आणणे, हे असे अनेक उपक्रम आपण या ठिकाणी राबवितो.
नक्की सर, तुमची शाळा एक तर खूपच सुंदर आहे आणि शाळा सुंदर बनवण्यासाठी, शाळेचा कायापालट करण्यासाठी तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी जी मेहनत घेतली ती नक्कीच कौतुकास्पद आहे सर. माझा एक असा एक प्रश्न होता सर, सध्याच्या काळामध्ये सर जिल्हा परिषद शाळेकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. काही बऱ्याच शाळेवरची विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. किंबहुना असं म्हणायला काय हरकत नाही की येणाऱ्या काळात जिल्हा परिषद शाळा बंद सुद्धा पडू शकतात. तर या जिल्हा परिषदच्या शाळा अशाच अविरतपणे टिकून राहिल्या पाहिजे, प्रगती केली पाहिजे, जिल्हा परिषद शाळेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे. यासाठी आपल्याला इतर शाळेला किंवा इतर पालकांना काय संदेश देता येईल सर?
खरं तर पूर्वीच्या कुठल्याच इंग्रजी शाळा नव्हत्या किंवा कुठल्या सुविधा नव्हत्या आणि जिल्हा परिषद शाळेनं अनेक डॉक्टर घडवले, इंजिनियर घडवले, शिक्षक घडवले आणि या खरा जे उभं राहिले लोक त्या जिल्हा परिषद शाळेतून. आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये गोरगरिबांची सर्व काही मुलं शिकतात, श्रीमंताची शिकत होती पहिले, परंतु आता ह्या इंग्रजी शाळेचं पेव फुटल्यामुळं सर्व काही लोक तिकडे ओढा घेतात. पण माझ्या शाळेचं उदाहरण असं आहे की इंग्रजी शाळेमध्ये जे काही यापूर्वी प्रवेश घेतलेली मुलं होती मी येण्याच्या अगोदर, ती सर्व विद्यार्थी माझ्या शाळेत प्रवेशित झालेले आहेत. आता यासाठी पालकांना विश्वासात घेणं फार महत्त्वाचं आहे आणि पालकांना विश्वासात घेऊन तुमच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता या ठिकाणची आम्ही सिद्ध करून दाखवू आणि गुणवत्ता ही मिळालीच पाहिजे त्यांना.
अच्छा,
शिक्षकांनी त्यामध्ये फार मोठा सहभाग, शिक्षकांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि शिक्षकांनी जर पालकांना विश्वासात घेतलं आणि पालकांनीही शाळेला थोडं सहकार्य केलं तर जिल्हा परिषद शाळा मोडणार नाही किंवा मोडकळीस येणार नाही, त्या उत्तरोत्तर भरभराटीत येतील असं मला वाटतंय. गावानं शाळेत आलं पाहिजे आणि शाळा पण गावात गेली पाहिजे, हे सूत्र जर अवलंबलं तर जिल्हा परिषद शाळा मोडकळीस येणार नाही.
नक्कीच सर, नक्कीच. तुम्ही हा दिलेला मोलाचा सल्ला सर इतर शाळा किंवा पालक नक्कीच घेतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.